सुनील भोसले विरुद्ध जुने नगरसेवक, खरी लढाई आता सुरू. सुनील भोसले यांची एन्ट्री, वॉर्ड 5-10चं समीकरण बिघडणार का? अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत गोकुळवाडी परिसरात मोठा राजकीय भूकंप घडण्याची चिन्हे दिसत आहेत. शांती नव्हे तर क्रांतीच्या मार्गानं पुढे जायचं, अशा शब्दात नगरसेवक सुनील भोसले यांनी थेट इशारा दिला आहे. मागील 5 वर्षात नागरिकांनी भोगलेला त्रास, न सुटलेल्या नागरी समस्या आणि कामचुकार नगरसेवक यांचा उघडपणे निषेध करत भोसले यांनी स्पष्ट केलं की यावेळेस जर पुन्हा त्याच लोकांनी उमेदवारी दिली तर गोरगरिबांचा एक माणूस उभा करून ताकद दाखवली जाईल. वॉर्ड क्रमांक 5 व 10 यावर सखोल अभ्यास करून आणि गरिबांच्या सल्ल्याने निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती देत गोकुळवाडीतील नागरिकांनीही याला पाठिंबा दर्शवला आहे. आता या घोषणेने गोकुळवाडीच्या राजकारणात खळबळ उडाली असून सुनील भोसले यांच्या पावलावर संपूर्ण परिसराचं लक्ष निवडणुकीकडे लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.